मराठी सिनेविश्वातले विनोदी आणि लोकप्रिय अभिनेते मकरंद अनासपुरेंची हटके लव्ह स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? Makarand Anaspure सध्या सिनेविश्वात फारसे सक्रिय दिसत नाहीत, पण काही चित्रपटांमध्ये त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका पाहायला मिळतात. अनेकांना माहीत नसेल, पण Makarand Anaspure यांच्या पत्नी shilpa anaspure या देखील अभिनेत्रीच आहेत. मात्र सध्या त्या अनेक वर्षांपासून सिनेविश्वातून गायब आहेत. इतकंच नाही तर दोघांनी तब्बल पाच चित्रपटांमध्ये एकत्र कामही केलंय. अनेक वर्ष वेगवेगळ्या भूमिका साकारून अफाट लोकप्रियता मिळवलेल्या Makarand Anaspure यांना जोडीदाराची देखील उत्तम साथ मिळाली आहे. Makarand Anaspure आणि shilpa anaspure यांचं लव्ह मॅरेज आहे. शिल्पा या मूळच्या मुंबईच्या असून त्यांनी नाटक आणि चित्रपटांमध्येही काम केलंय. दोन हजार साली जाऊबाई जोरात या नाटकात काम करत असताना पहिल्यांदा शिल्पा आणि मकरंद यांची भेट झाली होती आणि याच काळात मकरंद यांना शिल्पा आवडू लागल्या. पुढे दोघांची चांगली मैत्रीही झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर मकरंद यांनी शिल्पा यांना लग्नाची मागणी घातली. शिल्पा यांचा होकार मिळताच दोघांनीही आपापल्या घरी आपल्या प्रेमसंबंधांविषयी सांगितलं. विशेष म्हणजे हा दोघांचाही आंतरजातीय विवाह होता. असं असतानाही दोघांच्याही कुटुंबातून मात्र याला विरोध झाला नाही. सुरुवातीला मकरंद यांच्याकडे राहायला घर देखील नव्हतं. मकरंद शिल्पा यांना लग्नाची मागणी घालण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. ते त्यांच्या वडिलांशी देखील बोलले, पण सगळं बोलणं झाल्यानंतर शिल्पा यांचे वडील आपल्याच मुलीला म्हणाले, शिल्पा, मुलगा खूप चांगला आहे, तो तुला खूप सांभाळून घेईल, पण तू त्याला सांभाळून घेऊ शकणार नाहीस. फार फार तर तू दोन महिने त्याच्यासोबत राहशील, नंतर तू परत येशील. तर पुढे ते म्हणाले, सुरुवातीला प्रेमापोटी तू म्हणशील की हा मी खुश आहे, पण नंतर तू त्याला म्हणशील की मी माझ्या घरी असे होते तसे होते, त्याच्या डोक्याला ताप होईल, तुला नाही जमणार हे. पण असं असलं तरीही दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय हा घेतलाच आणि पुढे तीस नोव्हेंबर दोन हजार एक रोजी औरंगाबादमध्ये दोघांचंही लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मकरंद यांनी ठाण्यातील वर्तकनगरमध्ये एक खोली भाड्यानं घेतली. आई वडिलांकडे फ्लॅटमध्ये राहणारी शिल्पा लग्नानंतर मात्र छोट्याशा खोलीत राहायला लागली. पण कालांतराने मकरंद यांनी स्वतःचं घर घेतलं. लग्नानंतर शिल्पा यांनी काही चित्रपटांमध्ये Makarand Anaspure यांच्यासोबत कामही केलं. एक दोन नव्हे तर तब्बल पाच चित्रपटांमध्ये ते एकत्र झळकलेत. कापूस कोंड्याची गोष्ट, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, सुमरान, गोष्ट छोटी डोंगरा एवढी या चित्रपटांमध्ये त्यांनी एकत्र काम केलंय.
Makarand Anaspure आणि नाना पाटेकर चालवत असलेल्या नाम फाउंडेशनच्या कार्यात देखील शिल्पा यांचा मोलाचा वाटा आहे. मकरंद आणि shilpa anaspure यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. Makarand Anaspure यांनी मराठीसह हिंदी कलाविश्वात देखील चांगलं नाव मिळवलंय. वास्तव, वजूद, यशवंत, प्राण जाए पर शान न जाए, माय फ्रेंड गणेशा या चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केलंय. Makarand Anaspure यांनी डॅम्बिस या चित्रपटाचं पटकथा लेखन, दिग्दर्शन आणि निर्मिती देखील केली आहे. मात्र सध्या मकरंद स्क्रीनपासून दूर राहणंच पसंत करतात. इतकंच नाही तर मकरंद यांनी सोशल मीडियापासून देखील काहीसा दुरावास घेतलाय. याविषयी बोलताना Makarand Anaspure म्हणाले होते,
तर माझा एक वेगळा प्रश्न आहे, माझ्यासहित बऱ्याच प्रेक्षकांचा असेल की तुम्ही सोशल मीडियावर फार कमी दिसता आम्हाला. काय कारण आहे याचं की तुम्ही सोशल मीडियावर अजिबातच फार फोटोज, व्हिडिओज दिसत नाहीत तुमचे?
नाही, मला मला असं वाटतं की अ, तुम्हाला अ, स्वीकारावं ते तुमच्या कामामधून आणि अ, तुम्ही कामाला जर पुरेसा पूरक वेळ दिला नाही, तर तुम्ही काम चांगलं कसं करणार? सतत आपण मोबाईलमध्येच जर स्वतःविषयी बोलत राहिलो, आज मी शिवाजी पार्कात आहे, बरिस्ताच्या समोर आहे, इथे बसलोय, तिथे पडलोय, ह्याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे माझ्या दृष्टीने. कारण शेवटी प्रत्येकाचं लाईफ हे अ, त्याची प्रायव्हसी जपली पाहिजे आणि तुमच्या कामातून तुम्ही प्रेक्षकांशी अ, जोडला गेलेला आहात, त्यातूनच जोडलं गेलं पाहिजे. वेगळं कशाला, माझ्या घरी पुऱ्या कशा बनवतात, चकल्या कशा खातात, यामध्ये अ, तसं काय स्वारस्य असू शकतो कुणाला? म्हणजे असेलही, पण अ, मला मात्र तसं वाटत नाही. मी माझ्यापुरतं सिनेमाच्या भाषेतनं प्रेक्षकांशी कनेक्टेड आहे आणि मला वाटतं ती जास्त महत्त्वाची गोष्ट आहे.
तेव्हा मकरंद आणि शिल्पा यांची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.